नमस्कार. सोळा जून वीरमाता वीरांगना कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने महिला मंडळाच्या उपाध्यक्षा, उत्तम कवयित्री असणाऱ्या श्रीमती करुणा बागले मॅडम यांनी गीताबाई चारठाणकर यांच्या अलौकिक कार्याविषयी मांडलेले विचार आपण ऐकूयात. आदरणीय करुणा बागले मॅडम.
संग्रामात तेजाने तू तळपली, पती सवे रणकंदनात झाशी समभास, अशा वीर महिला गीताबाई चारठणकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कर्तृत्ववान महिलांचा सत्कार हे ब्रीद बाळगून आपण सलग एकोणतीस वर्ष आणि हे तिसावे वर्ष आपण तसं साजरा करत आहोत. आजच्या खऱ्या अर्थाने सत्कार मूर्ती आपल्यासमोर उपस्थित आहेत आणि महिला मंडळ यथोचित सत्कार करणार. खऱ्या अर्थाने एकंदर विचार करत असताना आपल्याला गीताबाई चारठणकर यांच्या कार्याची प्रेरणा आणि त्यांच्या कार्याचं स्वरूप, स्फूर्ती ही कायम आपल्या मनात राहिली. त्यांनी केलेले जे असं हे अघटित कार्य आहे त्याचं स्मरण नित्य झालं पाहिजे, म्हणून आपण हा पुरस्कार सोहळा आयोजित करतो. कारण एक लक्षात घ्या, हा काळ आहे स- स्वातंत्र्यापूर्वीचा. सुशिक्षित अशा या कुटुंबात कुलवधूच्या रूपाने गीताबाई आल्या, विनायकराव चारठणकर यांच्या जीवनात आल्या. पूर्णपणे त्यांच्या जीवनात या विरघळल्या. त्यांच्या कार्याची ही पताका त्या सतत तेवत त्यांनी ठेवली. नंतर त्या पूर्णपणे त्यांनी पतीच्या कार्यात सेवेला वाहून घेतलेला. विनायकराव चारठणकर हे अर्थातच या स्वातंत्र्य चळवळीमध्ये, मराठवाडाच्या या कार्यामध्ये, मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या कार्यात प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून इतिहासात अधोरेखित आहे. आपल्या सेलूचे भूषण आहे. सेलूमध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत. सेलू हे सतत अग्रेसर राहिलेलं आहे हे कार्य. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपण अलगद हे कार्य मागे विसरत आहोत, पण ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे. त्या दृष्टीने त्यांच्या कार्याचा विचार करत असताना आपल्याला प्रामुख्याने एकोणीसशे पंचेचाळीसला गीताबाई चारठणकर यांनी महिला परिषद घ्या. त्या काळामध्ये महिला परिषद घेणं, तिथं मराठवाड्यामध्ये सचिव म्हणून कार्य करणं या महिला परिषदेचं, असं हे भव्य कार्य त्यांनी एकंदर ह्या कार्यात हळूहळू त्या एकरूप झाल्या आणि सतत कार्यशील बनल्या. गीताबाईंचं व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं तर गोल चेहरा, प्रसन्न व्यक्तिमत्व, तडफदारपणा, सम धाकही तितका समोरच्याला आणि कणखर बाणा. त्याचबरोबर कुठल्याही जातपातीचा विचार करणार. त्यांच्या घरी अनेक मुलं शिकली. माई, माझ्या मुलाला तुझ्याकडे ठेवायचं बरं का, हां ठेवा की. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या घरातून कित्येक मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडली. आणि हे सगळं माई, अक्का, किशन काका, विनायकराव हे अर्थात मी जवळून त्यांचं हे कार्य सतत अविरत होतं. मग हे चालू असतानाच त्यांचा एकोणीसशे छेचाळीसला स्टेट काँग्रेसने निजामाविरुद्ध सशस्त्र लढ्याची घोषणा केली आणि या लढ्यात संपूर्ण मराठवाडा या स्वातंत्र्य संग्रामाच्या ढवळून निघाला. प्रत्येकाने सहभाग नोंदवला. ज्याप्रमाणे विनायकराव कृतिशील होते त्याचप्रमाणे एखाद्या कुशल योद्ध्याप्रमाणे गीताबाई या कार्यात सक्रिय सहभागी झाल्या. मग आता त्यांचं कार्य कोणतं होतं तर शस्त्रास्त्रे पुरवणे, त्याचबरोबर निरोप पोहोचते करणे. आणि हे करत असताना विनायकरावांनी सांगितलं होतं, हे पाय निजामाच्या हाती लागलीस ते विषयाची म्हणजे पहा त्या काळात किती निग्रह होता, किती ध्येयाने हे प्रेरित झालेले हे लोक होते. प्रसंगी जीव बलिदान गेलं तरी चालेल पण मागे हटणार नाही ही भावना गीताबाईंची होती आणि त्यांनी अतिशय कुशलतेने हे कार्य पार पाडलं. त्यांच्या एकंदर जे कार्य आहे त्या कार्याचा विचार करत असताना प्रामुख्याने आपल्याला अस्पृश्यता निवारण हेही कार्य लक्षात येते. आता हे संघटित होत असताना त्यांनी दोन वर्ष आपल्या सेलूच्या शैक्षणिक या कार्यामध्येही सहभाग घेतला. दोन वर्ष त्या मुख्याध्यापिका म्हणूनही राहिलेल्या आहेत. बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात किंवा इतिहास वाचलेलाच असतो पण त्याचं विस्मरणही होऊ शकतं. त्यानंतर त्यांनी महिला मंडळाची स्थापना केली जे आज कार्यरत आहेत. आपण सर्व भगिनी या कार्यात आजही सक्रिय आहोत आणि सलग तीस वर्ष महिला मंडळाचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलं आणि हे कार्य सतत त्यांनी चालू ठेवलं. त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रसेवा दलाची स्थापना केली आणि त्याद्वारे महिलांना सक्रिय केलं. पंधरा वर्ष त्या नगर परिषदेच्या सदस्य म्हणूनही राहिलेल्या आहेत आणि हे कार्यसुद्धा त्यांनी यशस्वीपणे निभावलेलं. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला मराठवाडा पातळीवर महिला समता परिषद भरलेली होती. मृणाल गोरे ही त्यावेळेस त्यांच्या या अध्यक्षतेखाली ही महिला परिषद अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी झालेली आहे. त्यांनी हुंडाबळी, अंधश्रद्धा निर्मूलन, अस्पृश्यता निवारण असे अनेक कार्य अविरतपणे करत राहिल्या. म्हणूनच त्यांना सुंदराबाई भोपटकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महिला पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं गेलं. त्या धीट होत्या, स्वाभिमानी होत्या, स्पष्टोक्त्या होत्या आणि प्रत्येकासाठी नेहमीच सहकार्याची भावना होती. त्यांच्या या कार्यामुळेच पूर्ण सेलू त्यांना माई म्हणत असे. विनायकरावांच्या त्या पत्नी होत्या, पण सेलूकराच्या माई होत्या आणि हे माई पण खऱ्या अर्थाने आई पण त्यांनी निभावलेलं आहे. त्यांनी ते कार्य सिद्धीस नेलेलं. त्या स्वतः आनंदाने जगत होत्या आणि इतरांनाही आनंदाने प्रेरित करत होत्या. इतरांनाही आनंदाने राहण्याचा संदेश त्या देत होत्या. त्यांच्या कार्याची प्रेरणा म्हणून आपण सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मराठवाड्यातील महिला किंवा सून याचा यथोचित सत्कार आपण सोळा जूनला दरवर्षी करत आलेलो आहोत. हे खऱ्या अर्थाने आपण सरत सतत प्रेरित झालं पाहिजे. म्हणूनच आज आपण गीताबाई चारठाणकर यांच्या स्मृतीला आदरांजली आपण आताच वाहिलेली आहे. खरोखरच माईंचं ज्या क्षणी त्या गेल्या ते कार्यसुद्धा म्हणजे त्यांचं ते जीवन संपणे हे सुद्धा अनंतराव भालेरावांनी म्हटलेलं आहे. करदोडीचा एखादा नाणं काढावं आणि हातावर ठेवावं इतक्या सहजतेने त्या पटकन गीताबाई गेल्याचं कळलं. म्हणजे क्षणार्धात अगदी कुठल्याही प्रकारचा इतरांना त्रास न होता त्यांचे कार्य, त्यांचे जीवनज्योत मालवली आहे. हे एकंदर लक्षात घेत असताना त्यांच्या कार्याची प्रेरणा आपण सतत मनात ठेवली पाहिजे. सतत जागृत कार्य आहे आणि आपण एकत्र जमतो आणि त्यानिमित्ताने मी त्यांना आदरांजली वाहते आणि माझी जागा घेते. धन्यवाद.